अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वैकुंठ चतुर्दशी, हरि हर भेट आज होणार आहे. त्याच्यामुळं आज संध्याकाळी काय सेवा करायची, त्याचबरोबर उपाय काय करायचे त्याची पूर्ण डिटेल माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. कारण ही जी सेवा आहे महिलांनो, ही सर्व सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. कारण वर्षातून एकदाच हरिहर भेट होत असते आणि त्यांची ही भेट आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. आपल्यासाठी सुख समृद्धी ती घेऊन येत असते आणि त्यासाठी ही सेवा सर्व काही करायच्या आहेत. तर चार महिने भगवान शंकर हे जे काही ब्रह्मांड सांभाळत असतात आणि एकट्याची जबाबदारी भगवान विष्णूंना परत देऊन ते वैकुंठास जात असतात. त्याच्यामुळे ही हरिहर भेट होत असते आणि ही हरिहर भेट आपण हरिहर भेट होतच असते, पण त्याचबरोबर काही अशा गोष्टी आहेत, खूप अशा काही गोष्टी चांगल्या घडल्या होत्या, त्याच्यामुळे तो दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. हरिहर भेट झाल्याच्याने सर्व देवतांनी वैकुंठावर दिवे लावून देवदिवाळी पण साजरी केली होती आणि तोच दिवस म्हणून आपण सुद्धा साजरा करत असतो. तर हरिहर भेट संध्याकाळी बारा वाजता आपल्याला भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची सेवा करायची, म्हणजे आपल्याला बेलपत्र आणि तुळशी अर्पण करून त्यांची सेवा करायची आहे. तर बरोबर बारा वाजताच ही सेवा करा, कारण अगोदर सेवा करू नका. त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला काही असे दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे तुम्हाला कुठे कुठे लावायचे, कशासाठी लावायचे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्रिपुरारी पौर्णिमा पर्यंत आपण देवदिवाळी साजरी करत असतो, म्हणजे दिवे लावून आपण आपली सेवा वगैरे करत असतो, देवांची सेवा करत असतो. आणि ही पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरा सुराचा वध करून त्यांची वध केला होता. त्याचं प्रतीक म्हणून आपण ती पौर्णिमा साजरी करत असतो, भगवान शंकरांची सेवा करत असतो. सातशे पन्नास वाती आपण लावत असतो शुद्ध गाईच्या तुपामध्ये भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची सेवा करत असतो. त्याच्यानंतर पौर्णिमा ही बघा आता आज तर आज पौर्णिमा दहा वाजून सदोतीस मिनिटाला लागलेली आहे. त्याच्यानंतर उद्या सायंकाळी सहा वाजून एक एकोणपन्नास मिनिटाला ती संपणार आहे. तर ज्यांना सत्यनारायणाची पूजा करतात ज्या महिला, त्या महिला उद्या सत्यनारायणाची पूजा करायची, उपवास वगैरे करायचा. ज्या महिला करत नसतील तर ह्या पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण सुरू करू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला आज संध्याकाळी, आता तुम्ही बारा वाजता सेवा करता तर तुम्हाला बेल आणि तुळस लागणार आहे, ती तुम्हाला आधीच दिवसाच आणून ठेवायची आहे आणि नंतर संध्याकाळी आपल्याला त्याचा से त्याची सेवा करायची आहे. तर संध्याकाळी कुठे कुठे दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे तुम्ही तुमची सेवा होईपर्यंत सुरूच राहिले पाहिजे. त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये त्याच्यात तेल टाका किंवा तूप टाका, ज्या जेणेकरून जास्त काळ ते टिकतील. तर तुम्हाला पहिला दिवा म्हणजे आपल्या देवापाशी लावायचा आहे आणि हे दिवे आपण जर आपल्या घरामध्ये लावले तर आपल्या घरावर येणारे संकट, येणारे दुःख, नेगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घराचं संरक्षण होतं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते आणि घरामध्ये सर्वांचे आरोग्य चांगले राहत असते. त्याच्यामुळे हे दिवे तुम्हाला लावायचे आहेत. तर पहिला दिवा तुमच्या देवघरामध्ये देवांना लावायचा आहे. तर तिथे एक दिवा लावायचा. तर सहसा देव देवघरातला जो दिवा आहे तो तुपाचा लावा आणि तुम्ही जो तुळशीपाशी दिवा लावणार आहात तो पण तुपाचा लावा. बाकीचे तेलाचे लावले तरी चालतील. पंत्या घ्यायच्या, आपल्या जे दिवाळीमध्ये आपण मातीच्या पंत्या वापरतो डायरेक्ट त्या पंत्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये दिवे लावायचे आणि जो दिवा तुपाचा लावणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला फुलवात टाकायची आहे, वात नाही टाकायची. जी आपण गोल फुलवात बनतो तीच टाकायची आहे. तर पहिला दिवा तुम्हाला देवघरात लावायचा आहे. देवघ दिवे पूर्ण तयार करायचे, एका ताटामध्ये ठेवायचे, त्या दिव्यांना हळदी कुंकू लावायचा आहे आणि प्रत्येक दिवा लावते वेळेस त्याच्या खाली थोडेसे अक्षरा किंवा फूल टाकायचं आणि त्याच्यावर दिवा ठेवून तो लावायचा आहे आणि पाया पडायचा आहे. असं प्रत्येक दिव्याच्या वेळेस करायचं आहे दिवा लावते वेळेस. तर पहिला दिवा देवघरात लावायचा. दुसरा दिवा तुमच्या मेन दरवाजाच्या समोर लावायचा आहे, म्हणजे मेन डोअरपाशी लावायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. चौथा दिवा तुमचं तुमच्या घराच्या आसपास एखादं मंदिर असेल, कोणतंही मंदिर चालतं, अगदी स्वामीचं केंद्र असेल तिथे लावा, महादेवांचं मंदिर असेल तिथे लावा, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तिथे लावू शकता. कोणतंही मंदिर, धार्मिक मंदिर जिथे तुम मंदिर आहे घराच्या आसपास तिथे लावा. आणि मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या गच्चीवर लावू शकता, म्हणजे टेरेसवर तो दिवा लावून द्यायचा आहे किंवा अंगणामध्ये आपलं घराचं जे बाहेरचं अंगण असतं तिथे पण लावून द्यायचा. त्याच्यानंतर पाचवा दिवा तो लावायचा आहे तुम्हाला तुमच्या किचनमध्ये लावायचा आहे, म्हणजे गॅसपाशी आपल्या. तर हे असे पाच दिवे तुम्हाला आज संध्याकाळी लावायचे आहेत. आणि देवघरापासाला दिवा आणि तुळशीपासाला दिवा हा अखंड चालू राहायला पाहिजे आपली सेवा होईपर्यंत. संध्याकाळी आपण जी काही सेवा करणार आहोत भगवान शंकरांची आणि विष्णूंची, ती सेवा होईपर्यंत ते दोन दिवे अखंड, तसं तर सर्वच प्रयत्न करायचं की सर्व दिवे आपली सेवा होईपर्यंत चालू राहतील, पण जर पॉसिबल नाही झालं तर हे दोन दिवे कमीत कमी अखंड चालू ठेवा तुमची सेवा होईपर्यंत. असे हे दिवे तुम्हाला पाच ठिकाणी पाच दिवे तुम्हाला लावायचे आहेत. तर देव आता मंदिर आसपास मंदिर आहे आणि तुम्हाला तो दिवा लावायचा आहे तर मग बारा वाजता आपण मंदिरात जाऊ शकत नाही, घराच्या बाहेर पडू शकत नाही. तर काय करायचं आहे, अगोदरच तुम्ही तो दिवा लावून या, म्हणजे सायंकाळच्या वेळेस तुम्ही तो दिवा लावून आलात तरी चालतं. अगोदर लावून घ्यायचा, नंतर घरातले जे दिवे आहेत ते नंतर आपण आपल्या घरामध्ये आपण जेव्हा संध्याकाळी सेवा करायला लागणार आहोत त्याच्या अगोदर थोड्या वेळाने ते लावून घ्यायचे, नंतर सेवाला सुरुवात करायची. म्हणजे आ साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत ते दिवे लावून घ्या, नंतर सेवा करा. तर असे हे दिवे नक्की लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.